संपूर्ण भारत ज्यांची गोष्ट ऐकण्यास उत्सुक असतो असे परमवैभवाकडे झेपावत असलेल्या आपल्या भारतभूचे बलशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मन की बात ज्यांचे उभे आयुष्य कष्ट करण्यात गेले अशा ऊसतोड कामगारांबरोबर ऐकण्यासाठी भाजप कार्यकर्ते थेट ऊसाच्या तळावर जाऊन ऊसतोडणी कामगारांसमवेत ऐकली. एक वेगळाच अनुभव यावेळी आला. यावेळी कामगार बंधू भगिनींना लाडूचे वाटप करण्यात आले, तसेच लहान मुलांना बिस्किट वाटप करण्यात आले. आपल्या देशाच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र कार्य करणारे पंतप्रधान देशाला लाभले आहेत. त्यांच्याच नेतृत्वात देश महासत्ता बनेल व आमचे कष्ट थोडे कमी होतील असा विश्वास यावेळी ऊसतोड कामगारांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा चिटणीस माजी पंचायत समिती सदस्य साहेबराव घुगे, शक्ती केंद्र प्रमुख गुंडेशा गोवे, बूथ प्रमुख शिवकुमार स्वामी, काशीनाथ घुगे, गणेश देवसिंगकर, शिवानंद खुने, बापू घुगे, युवराज घुगे, काशीनाथ राठोड, धनराज घुगे, ऊस तोडणी कामगार उपस्थित होते.